तिथं वळेल की गाडी त्यांची.
लय भारी पॉईंट आहे आपली गाडी आज टाकायला.
हा?
फोटोला टाकायची. हा नजारा.
नमस्कार, मी अनुराग मार्के, शाखा अधिकारी, पानशेत धरण शाखा. तर आपलं धरण सध्याच्या स्थितीला 95% भरलेलं आहे. आपण 10,000 इतका विसर्ग सोडलेला आहे. तरी येव्यानुसार जो आपला येवा आहे त्यानुसार आपण विसर्ग जो आहे तो कमी जास्त करणार आहे. तरी हा विसर्ग सोडलेला खूप मोठ्या प्रमाणात असल्याने आणि आणखी पण पुढे वाढण्याची शक्यता असल्याने नदीकाठची जी गावं आहेत त्यांना आम्ही सतर्कतेचा इशारा देतो आहे की त्यांनी अलर्ट राहावं.
तिथं वळेल की गाडी त्यांची.
लय भारी पॉईंट आहे आपली गाडी आज टाकायला.
हा?
फोटोला टाकायची.